नमस्कार. aatakrgaon जिल्हा परिषदच्या जिल्हा परिषद उमेदवार रेश्मा राजेश पाटील आणि पंचायत समितीच्या रोहिणी गणेश एरम. आज आम्ही एक 4-5 दिवस डोर टू डोर प्रचार करतोय आणि त्या प्रचारामध्ये लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय. त्याच्यानंतर नरेश पाटलाही जे 5 वर्षामध्ये उत्तम अशी कामं केलेली आहेत. विरोधक आज बोलतात नरेश पाटील कधी यूट्यूबवर येत नाही, पण ते त्यांच्या कामाने उत्तर दिलेलं आहे. त्यात विरोधकांना जे काय बोलायचं ते बोलू द्या, परंतु साहेबांनी जे नरेश पाटलांनी जो विकास केला आहे तो सगळे मतदारांना अगदी माहिती आहे आणि ते नक्कीच या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजय करतील.
आई, आमच्या दोन्ही उमेदवारांची निशाणी धनुष्यबाण आहे, हा का?
आणि आम्ही कोण माहिती का? तुमचा सासरा मावशी मुलगा माझ्या.
हा का?
सर्वांनी त्यांच्या मागे बॉल लागेल.
आणा, आणा थोडे. चला.
पत्रकार आले, पत्रकार.
देशाचा विकास धनुष्यबाण, तालुक्याचा विकास धनुष्यबाण, जिल्ह्याचा विकास धनुष्यबाण, धनुष्यबाण, गावाचा विकास धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.